आज मी विचार करत होते, ही वास्तू ज्या जागेमध्ये आपली नेहमी इथे सांगता सभा होते, पण यावेळी सांगता सभेसाठी दुसऱ्यांनी बुकिंग केलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला जागा बदलावी लागते. मी त्याच्यावर काही भाष्य करणार नाही, कारण आपल्या महिलांचा स्वभावच असा असतो की घरातले मोठे किंवा पुरुष यांना एखादी गोष्टी हवी असेल तर एक पाऊल मागे घ्यायचं, ही आपली संस्कृती आणि महिलांचा स्वभाव आहे. त्याच्यामुळे मी काही फार त्याच्यात पडणार नाही. ठीक आहे, तुम्हाला हवंय घ्या, प्रेमाने मागितलं असतं तर राजी खुशी सगळं दिलं असतं, कारण का मी सत्तेमध्ये पैशामध्ये फारशी अडकत नाही. तुम्ही विचार करा, आयुष्यात लागतं काय हो? पैशाचा हिशोब करूया सुरुवातीला. ताई, तुम्ही कशाची कोशिंबीर खाता? तुम्ही कशाची खाता सक्षणा? ते मुकेश अंबानी कशाची खातात? त्यांच्याकडे पैसे जास्त आहेत म्हणून सोन्याची खातात का? लागतं लागतं काय हो आयुष्यामध्ये? खाली हात येतो आणि खाली हात जातो, शेवटी लागतं काय? लागतात आयुष्य जगताना फक्त नाती. अति तुम्ही सुख असू दे किंवा दुःख असू दे, आणि नाती तोडायला ताकद लागत नाही, नाती जपायला ताकद लागते. त्याच्यामुळे तोडून काही बोलायला फार काही लागत नाही. आणि समोरून वार केला ना तर आरेला कारे मलाही बोलता येतं, पण आरेला कारे न बोलता गप्प बसून सहन करायला जास्त ताकद लागते. ही महिलांमधली ताकद आहे आणि प्रत्येक घरात होत असतं, सगळ्यांच्या घरात होतं आहे. मगाशी मी रोहितचं भाषण ऐकत होते आणि रोहितच्या
VK News, राष्ट्र के नाम.